आदित्य ठाकरे आणि त्यांचे काही लोक आले होते आणि मग अचानक काय झालं मला काही कळलं नाही, परंतु ते सगळे उठून गेले.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अटीतटीची लढत झाली. अनेक संस्थांच्या पोलमध्ये अटीतटीची दिसणारी ही लढत निकालाच्या दिवशी मात्र एकतर्फी झाली. विधानसभेच्या या निवडणुकीत सत्ता स्थापनेचा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. यंदाच्या या निवडणुकीत दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. त्यानंतर महाविकास आघाडीकडून ईव्हीएमवर संशय व्यक्त करण्यात आला. याचेच पडसाद आजपासून सुरू झालेल्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात देखील पाहायला मिळाले. आज विधानसभा आमदारांचा शपथविधी सोहळा होता. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमदारकीची शपथ घेतली नाही. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून विधिमंडळ परिसरात आंदोलन करण्यात आलं. सरकार जनमतानं आलेलं नाही, हे सरकार मतं चोरून आलं आहे, असं नाना पटोले म्हणाले.
तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळायलाच कारण नाही.
अजिबात विश्वासच बसत नाही.
तर आम्ही जिंकलो असलो तरी आज शपथ घेणार नाही. या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसत नाही, असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ का घेतली नाही, असा प्रश्न छगन भुजबळ यांना विचारला गेला असता ते म्हणाले.
आदित्य ठाकरे आणि त्यांचे काही लोक आले होते आणि मग अचानक काय झालं मला काही कळलं नाही, परंतु ते सगळे उठून गेले.
Bureau report, Maharashtra news twenty four.